जळकोट जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा महाविकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ. जळकोट जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा महाविकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून प्रचार सभेची सुरुवात करण्यात आली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ जाहीर सभेत काँग्रेसची विचारधारा संपवण्याचा डाव या लोकांनी रचलेला आहे, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे बोलत होते. जळकोट जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सौ प्रतीक्षा गोपाळ सुरवसे, जळकोट पंचायत समिती गणातून महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन चव्हाण व हुरट्टी पंचायत समिती गणातून उभे असलेले महाविकास आघाडीच्या सौ सुवर्णा संजय गुंजोटे यांच्या प्रचारार्थ जळकोट येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी हनुमंत सुरवसे हे होते. यावेळी बोलताना देशातील सर्वसामान्य गोरगरिबांसाठी असलेली काँग्रेसची विचारधारा संपण्याचा विरोधकांचा डाव आहे. हा डाव हाणून पाडण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. या सभेत बोलताना ओमराजे निंबाळकर असे म्हणाले की धाराशिव जिल्ह्याच्या जनतेसाठी विरोधकाची भूमिका मी ठामपणे मांडत आहे. ज्यांच्या घरात चाळीस वर्षांपासून सत्ता आहे तरी देखील जिल्ह्याचा विकास का झाला नाही असा सवाल करून धाराशिवला मेडिकल कॉलेज सुरू आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जळकोटवाडी, मानमोडी व चिचकोरी तांडा येथील रस्त्याचे डांबरीकरण केले. बोरगाव ते जळकोट लिंक लाईनचे काम केले. जळकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या सुशोभीकरण, सिमेंट रस्ते व जलजीवन अंतर्गत विविध गावची कामे पूर्ण केली. ही विकास कामे आम्ही असे करतो, नुसते बोलत नाही, असे ओमराजे निंबाळकर म्हणाले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, असे ओमराजे निंबाळकर यांनी मतदारांना आवाहन केले. या प्रचार सभेस काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, जळकोट गावचे सरपंच गजेंद्र कदम, सत्यवान भाऊ सुरवसे, शिवसेनेचे तालुका संघटक कृष्णात मोरे, अनिल छत्रे, ब्रह्मानंद कदम, गोपाळ सुरवसे, अतुल कलशेट्टी, रोहन पाटील, संजय वाघोले, सरपोद्दीन पटेल, संजय गुंजोटे, सूरज जाधव, मेहबूब बागवान, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण पडलेल्या ओपन मतदारसंघामध्ये मी आज उभी आहे. ही निवडणूक एक संधी म्हणून नाही तर एक जबाबदारी म्हणून पार पाडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. मागच्या पाच वर्षामध्ये ज्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषदच्या आणि त्या जे जिल्हा परिषदचे माजी सदस्य होते त्यांनी गावचा किती विकास केला हा आपल्या सगळ्यांसमोर आहे. आदरणीय खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या माध्यमातून गोपाळ भैया सुरवसे यांनी जसा मुर्टा मानमोडीचा विकास केला त्याच पद्धतीचं काम आणि त्याच पद्धतीचा विकास मला आपल्या जळकोट जिल्हा परिषद गटाचा करायचा आहे.
आता राजकारण हे क्षेत्र काही माझ्यासाठी नवीन नाही. माझे वडील बाळासाहेब पाटील, माझे सासरे सत्यवान भाऊ सुरवसे आणि माझे पती श्री गोपाळ सुरवसे यांचं राजकारण मी फार जवळून पाहिलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये ते मुर्टा मानमोडीच्या विकासासाठी कायम कार्यरत असतात. मुर्टा मानमोडीचा जसा विकास झाला तसाच विकास जळकोट जिल्हा परिषद गटाचा आपण करू अशी मी आज शाश्वती तुम्हाला देते. कुठल्याही सत्तेमध्ये नसताना, कुठलंही पद नसताना गेल्या दहा वर्षामध्ये खासदार ओमराजे दादा निंबाळकर यांच्या माध्यमातून सरपंचांनी जवळपास सतरा कोटीचा निधी मुर्टा मानमोडीसाठी आणलेला आहे. जळकोट ते मानमोडी रस्ता अगदी मंदिरापर्यंत सगळ्यांना माहिती आहे रस्त्याची काय अवस्था होती. सरपंचाच्या माध्यमातून तीही कामे झालेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये एका जिल्हा परिषद सदस्याचं काय काम असतं आणि कशा पद्धतीचा विकास असतो हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. गोपाळ भैयांच्या माध्यमातून जे आपले शेतरस्ते असतील किंवा महिला बाल विकास यांचा.
पुढच्या काळामध्ये काय करायचं आहे याची सविस्तर चर्चा करणारी गोष्ट म्हणजे या प्रचार सभा. या प्रचार सभेच्या माध्यमातून एकीकड न्यायासाठी लढणारी टीम आहे खासदार ओमराजे निंबाळकर. ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची म्हणजे तालुका आणि जिल्ह्याची आहे. या निवडणुकीतले प्रश्न सुद्धा तसे असले पाहिजेत. आपण कुणाचं समर्थन करतोय, आपण कुठल्या घटकाच्या पाठीशी थांबलं पाहिजे, आपण सत्याच्या बाजूला राहायचं आहे का असत्याच्या पाठीशी जायचं आहे, आपण सर्वसामान्यांचा आवाज उठवणाऱ्या खासदाराच्या विचाराच्या पाठीमागे जायचं आहे का फेसबुक लाईव्हवर बोलणाऱ्या आमदाराच्या पाठीमागे जायचं आहे. या निवडणुकीमध्ये हे ठरवण्याची वेळ तुमच्या आमच्यावर आलेली आहे. खासदार साहेबांनी या गावासाठी काय केलं? आपल्या गावातून जाणारा मानमोडी आणि जळकोटवाडी रस्त्यासाठी अकरा कोटी रुपयाचा निधी खासदार साहेबांनी दिला. परवाच आपण जो प्रश्न सोडवला जळकोट आणि जळकोटवाडी शेतकऱ्यांचा, जी हंगरगा, जळकोट, जळकोटवाडी या तिन्ही गाव.
त्यांनी जवाहरलाल नेहरूंनी केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, मौलाना अब्दुल कलाम आझादांनी केलं आणि त्यानंतर राजीव गांधींनी या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला दिलंय की चार हजार दोनशे पन्नास आमदार आणि साडेसातशे खासदार हे पाच हजार लोक या देशाचे मालक नाही, तर सर्वसामान्य माणसालाही प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. म्हणून ग्रामसभेची स्थापना झाली.
ग्रामसभा आपल्या गावात जी होते ती जशी लोकसभा आहे, जशी विधानसभा आहे, तशी ग्रामसभाही असते. आणि त्या ग्रामसभेला सुप्रीम कोर्टातही त्याला रद्दबदल ठरवला जात नाही. आमदार होण्याकरता पाच वर्षांनी निवडणूक येते, मात्र ग्रामसभेचा सदस्य अठरा वर्षाची झाला की कायम ठेवण्याची तरतूद ही राजीव गांधींनी केली. आणि ती तरतूद करत असताना पाच हजारावरून लोकप्रतिनिधी संख्या वाढली पाहिजे म्हणून एका देशात एका झटक्यात देशात साठ लाख लोकप्रतिनिधी जे आहेत हे पंचायत राज प्रणालीच्या माध्यमातून देण्याचा निर्णय राजीव गांधींनी घेतला. आणि या साठ लाखामध्ये आमदारा खासदाराच्या तोडीस तोड काम करणारा.
निवडणुकीत सुद्धा त्या ठिकाणी अपेक्षित यश, कारण माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघाचे आमदार मला वाटतं या ठिकाणी या भागातल्या लोकांनी प्रचंड बहुमतानं निवडून दिले आणि तीन आमदारामध्ये एका आमदाराचा काही मला वाटतं हजार बाराशे मताच्या फरकानं फक्त त्या ठिकाणी पराभव झाला. त्यामुळे विधानसभेला सुद्धा चांगल्या पद्धतीचं यश आपण दिलं, पण दुर्दैवानं पंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मात्र त्या ठिकाणी अपेक्षित यश त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकलं नाही. बांधवांनो, या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्याला अतिशय प्रामाणिकपणे विचारायचंय की नेमकं आमची आमचं चूक काय, नेमकं आमचं चुकतंय काय? मी राजकारणात आलो, राजकारणात आल्यापासून त्या दिवसापासून मी म्हणतोय की राजकारण फक्त एका घराण्याची मक्तेदारी असता कामा नये. माझं ते ठाम मत आहे. मी घराणेशाहीबद्दल कित्येक भाषणात बोललोय, बऱ्याच वेळेस बोललोय. बरं, नुसतं भाषणात बोललोय आणि वागताना दुसरं वागलोय असंही नाही. मग आपल्या सगळ्याला ज्ञात असेल की मी ज्या विधानसभा मतदारसंघातनं आमदार होतो, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आमदाराचा खासदार झालो, त्या विधानसभा मतदारसंघातनं ना माझी बायको आमदार झाली, ना माझा भाऊ आमदार झाला, ना माझ्या कुटुंबातलं कोणी आमदार झालं. तिथून कैलास पाटील नावाचं एक शेतकऱ्याचं लेकरू आमदार झालं. हा इतिहास. म्हणजे आमदारकीचं तिकीट सुद्धा मी माझ्या कुटुंबात घेतलं नाही. बांधवांनो, एका बाजूला आम्ही आणि दुसऱ्या बाजूला खासदारकी लागली, कोण लढवतंय? माऊली. घड्याळ का होना घ्या पण लढा. विधानसभा लागली, कोण लढवतंय? अरे सांगा, काय माहित नाही काय?
त्यांचे पती राणा पाटील. आता भारतीय जनता पार्टीनं मोठ्या गाजावाजात सांगितलं की खासदार आमदाराच्या घरातल्या माणसाला उमेदवारी मिळणार नाही. मला आनंद वाटला, म्हणलं चांगला निर्णय आहे, कारण ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, ग्रामीण भागातलं नेतृत्व घडवणारी निवडणूक आहे. आपण बघितलं असेल विलासराव देशमुख साहेब असतील, हे सुद्धा बाबळगावच्या.